निर्मल नगर येथे शहात्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. नगर येथील सावेडी उपनगरात प्रभाग क्रमांक दोन निर्मल नगर येथे माननीय नगरसेवक निखिलजी वारे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून शहात्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. राष्ट्रगीत घेण्यात आले. राष्ट्रध्वजास उपस्थितांकडून मानवंदना देण्यात आली. अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणांचे बलिदान देऊन भारत देश स्वतंत्र केला आहे आणि म्हणूनच आपण आज शहात्तरावा स्वातंत्र्य दिन उत्साहाने साजरा करत असल्याचे वारे यांनी सांगितले. यावेळी अभिषेक खामकर, सागर गवळी यांनी देशभक्तीपर भाषण करून स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देऊन सामाजिक संदेश दिला. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मुलांना व परिसरातील नागरिकांना बिस्किट पुडे आणि मिठाईचे वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाला इरफान शेख, ज्ञानदेव काळे, हिवाळे अंकल, चंद्रकांत वायकर, सामाजिक कार्यकर्ते सागर गवळी, युवा नेतृत्व राहुल सांगळे, जावेद इमान इनामदार, सचिन अकोलकर, दिलीप ठाकूर तसेच मेरी खडांगळे, रंजना काळे, पुष्पा वायकर, वर्षा गवळी आदी महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यावर्षी देखील अतिशय उत्साहाच्या वातावरणात प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम अ, घेण्यात आला. या या कार्यक्रम प्रसंगी परिसरातील ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी वर्ग मोठ्या प्रमाणे प्रमाणात उपस्थित होता. हा सुमारे अनेक वर्षांपासून हा उपक्रम सुरू आहे. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. तसंच सर्व नगरवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो.